awazbaglancha.
बागलाण तालुक्यात बिबट्यांनी बस्तान बसवायला सुरुवात केली आहे. बिबट्यांची वाढणारी संख्या आणि नागरी भागातील मुक्त वावर यामुळे बिबट्यांची दहशत वाढतच आहे. बिबट्याचे पशुधनावरील हल्ले तसेच रात्री पहाटेच्या सुमारास मुक्तपणे फिरणारी बिबट्याची गँग यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बागलाण तालुक्यातील डांग सौंदाणे बुधाटे परिसरात बिबट्याची गँग सक्रिय झाल्यानं बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. डांग सौंदाणे जवळील बुंधाटे गावाजवळ असलेल्या भांगडा डोंगरावर बिबट्याचा रहिवास आहे. दररोज सायंकाळच्या सुमारास बिबटे भक्ष्य शोधायला निघतात. लाही हुडीजवळील शेतकऱ्यांच्या कोंबड्यांच्या खुराडावर 3 बिबट्यांनी हल्ला चढवल्यानं 50हून अधिक कोंबड्या यात फस्त झाल्या आहेत. शेळी, मेंढी, कुत्रा हे भक्ष्य तर बिबट्याचं नित्याचेच बनले आहे. दररोज घडणाऱ्या या प्रकारांमुळे मानवी वस्तीत घबराटीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं तात्काळ पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी बापू मोरे, दादा मोरे यांनी केली आहे.